नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आज ठरल्याप्रमाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. 11 तारखेलाच ते सोलापूर येथे मुक्कामाला आले आणि सकाळी लवकरच ते तर नळदुर्गच्या किल्ल्यावर पोहोचले. किल्ल्याची पाहणी केली आणि तेथील निसर्ग सौंदर्याचा आनंद पण त्यांनी लुटला. त्यानंतर ते Dharashiv शहरात आले आणि Dharashiv शहरातील सर्व शासकीय अधिकाऱ्याची एक बैठक बोलवून त्यांनी त्यांना कामाची रूपरेषा, कामे कशी करावी आणि आलेला पैसा योग्य तो कसा विकास कामासाठी वापरावा हे केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकाराशी संवाद साधताना साहजिकच त्यांनी आपण कसा जिल्ह्याचा विकास करणार आणि जिल्हा पालकमंत्रीपद कसं योग्य तऱ्हेनं मी हाताळणार हे सांगितलं. त्या साहजिकच त्या पत्रकार परिषदेत मग DPDCचे जे 287 कोटी रुपयेच्या निधीला स्थगिती महायुती सरकारनं दिली आहे त्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नावर साहजिकच पालकमंत्री प्रताप सरनाईक हडबडून गेले. त्यांनी मग त्यात आपण हा प्रश्न त्यातली एकही MP वाया जाऊ देणार नाही, सर्व पैसे विकास कामासाठीच खर्च करण्याचा प्रयत्न करीन आणि मुख्यमंत्र्यांच्या मागं लागून हे पैसे रिलीज करून आणीन असं पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं. मग पत्रकारांनी हा निधी भाजपनंच अडवला आहे असं काल मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आणि आमचा बाप जो वर्षावर बसलेला आहे त्या बापानंच हे पैसे अडवले असं पण ठणकावून सांगितलं. त्यावर कोणाला किती बाप आहेत हाही प्रश्न आहे आणि नितेश राणे यांचे खरे बाप कोणते हेही आता शोधणं गरजेचं आहे अशा शब्दात प्रताप सरनाईक यांनी नितेश राणे यांना उत्तर दिलं आहे. Dharashiv येथील पत्रकार परिषद आटपून विविध कार्यकर्त्यांच्या गृहभेटी देऊन त्यांनी थेट कळंब गाठलं. कळंब शहरात त्यांचं जोरदार स्वागत झालं आणि कळंब शहरात <clears throat> Ajit Pingale, Huljute, Shivaji Kapse आदींनी जे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचं संपर्क कार्यालय बांधलं आहे, त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. आणि यावेळी प्रताप सरनाईक यांनी तुम्ही येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी एकजुटीनं काम करा, पडेल ते कष्ट घ्या आणि आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणा असं आव्हान दिलं आणि त्यासाठी आपला पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असंही आश्वासन त्यांनी दिलं. आणि मग तिथून ते पुढं मस्साजोगकडं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी पुढे गेले. आज पहाटेपासूनच पावसानं हजेरी लावण्यास सुरुवात केली होती. कुठं बुरबुर बुरबुर, कुठं जोरात असा हा पाऊस पडला. परंतु तो सकाळी 10 नंतर मात्र सर्वत्र शांत झाल्यासारखं चित्र दिसून आलं. तरीही सायंकाळी नेहमीप्रमाणे दाट असे ढग दाटून आल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळं कदाचित सायंकाळी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं यावेळेचा पावसाळा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना खरीपाची पेरणी वेळेत पूर्ण करू देतो की नाही ही शंकाच आहे. परंतु तरीही काही शेतकरी मात्र एक दोन दिवस तो थोडा कमी जास्त पाऊस झाला आणि वापसा झाला की खरीपाची पेरणी आम्ही जोमात करू, त्यातही सोयाबीन, तूर, उडीद, मूग याचा पेरप करण्याचा आमचा मानस आहे आणि ही पिकं या खरीपाच्या ह्याच्यात मोठ्या प्रमाणात सगळ्यांच्या पदरी पडतील अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स बनवा. धन्यवाद.